शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य व्यवस्थेच्या ढासळलेल्या स्थितीमुळे नुकताच चौदा वर्षाच्या बालकाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय पंचायत राज, राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आज दुपारी उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली तेथील आरोग्य सुविधांचा सविस्तर आढावा घेतला या मुळाचा मृत्यू वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे झाल्याचा आरोप नागरिकातून केला जात आहे डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप करत स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे कपिल पाटील यांनी रुग्णालयातील स्थितीची पाहणी करत आरोग्य विभागाचे मुंबई व ठाणे विभागीय संचालक डॉक्टर दिलीप नांदापूरकर आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पाटील यांच्याशी दुर्धुरीवरून संपर्क साधून उपजिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभाग आय सी यू तातडीने सुरू करण्याची मागणी केली आरोग्य विभागाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या सोमवारपर्यंत आय यू सुरू करण्यासाठी आवश्यक तांत्रिक कामे पूर्ण केली जातील असे आश्वासन दिले या भेटीदरम्यान माजी आमदार पांडुरंग बरोरा तालुका प्रमुख भास्कर जाधव उपशहराध्यक्ष मनोज पानसरे नगरसेवक योगेश महाजन प्रमोद बसवन राजदीप जामदार यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी उपस्थित होते न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क शहापूरच्या मी आत्ताच डेप्युटी डायरेक्टर हेल्थ यांच्याशी फोनवर बोललो सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो दोघांनी सांगितलं आम्ही तात्काळ उपलब्ध करून देतो तर शहापूरसारख्या ह्या दुर्गम भागामध्ये दवाखान्यांची जास्त उपलब्धता नसल्यामुळे सगळा लोड या उपचार रुग्णालयावर आहे आणि म्हणून जे पेशंट येतात त्या पेशंटला खऱ्या अर्थाने चांगला उपचार द्यायचा असेल तर व्हेंटिलेटर आणि आय सी यू एस आवश्यकता त्याच्यासाठी जे काही करायला लागेल ला ते डेप्युटी डायरेक्टर शिव मिनिस्टरचे तर मागणी करतील पण सन्माननीय मुख्यमंत्री पालकमंत्री यांच्याही बाब निदर्शनास आणून लवकरात लवकर इथं आय सी यूची सुविधा आणि व्हेंटिलेटरची सुविधा निर्माण करण्यासाठी मी निश्चितपणाने नी प्रयत्न करेन गेल्या दोन तीन दिवसापासून पांडुरंग बरोबर आणि भास्कर जाधव हे सतत मला सांगत आहेत की आपण एवढं जिल्हा रुग्णालयाला भेट दिली पाहिजे त्यांच्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे हा विषय पोचवून त्या समस्येचं निराकरण केलं पाहिजे जेणेकरून आरोग्याच्या सुविधा शहापूरसारख्या ह्या ग्रामीण भागामध्ये मिळतो आणि तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करतो साहेब गेल्या अनेक वर्षापासून या उपजिल्हा रुग्णालयात जी महत्त्वाची पदं आहेत म्हणजे रोग झाला स्त्रीरोग तज्ज्ञ झाला सोनोग्राफीवाला झाला अशी पदं भरली गेली जाईल नाही तर ती भरली जातील का राज्यस्तरा तर राज्यस्तरावरचा हा विषय आहे डेप्युटी डायरेक्टरांशी मी बोलल्यानंतर त्यांनी मला माहिती दिली की मग मंत्री महोदयांनी सांगितलं की आता आपण भरती करणार आहोत आणि मीही त्यांच्याशी संपर्क करेन त्यांनाही पत्र लिहिन आरोग्यमंत्र्यांना लवकरात लवकर भरती सुरू करून दुर्गम भागामध्ये ह्या सुविधांचा लोकांना सुविधा देण्याच्यासाठी ज्या स्टाफची आवश्यकता आहे तो स्टाफ आधी दुर्गम भागातल्या दवाखान्यांमध्ये दिला पाहिजे कारण आपण नागरीकरण झालेल्या भागामध्ये इतर दवाखान्यांच्या सुविधा असतात त्यांना पर्याय उपलब्ध असतो तो ह्या शापूरमध्ये पर्याय नाही आणि म्हणून लवकरात लवकर तो स्टाफ उपलब्ध करून देण्यासाठी आरोग्यमंत्र्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो